लोकल बियाणं एकच नंबर, त्या क्वालिटी एकच नंबर आहे आणि त्याची पत्ती पण चांगली आहे, कलर पण चांगला आहे, साईज पण चांगली आहे आणि टिकवण क्षमता पण चांगली आहे त्याची, खराब पण निघत नाही.
चालेल, धन्यवाद.
हा बघ एक साईज मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, एक सारखा माल सगळा आणि थोडासा फिकट कलर मालाला, मोठ्या साईजचा माल सगळा. काय भाव गेला बाया? काय भाव गेला?
3263.
कुठला कांदा बाया?
बाबुलगाव.
बाबुळगावचा माल आहे, 3263 रुपये गेला. बघू शकता कांद्याची क्वालिटी, एक सारखा माल आहे सगळा. पावती आहे. हा बघ शकता, एक साईज मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, कलर चांगला आहे मालाला, मोठ्या साईजचा माल आहे. काय भाव गेला काका?
काय भाव गेला काका?
कुठला कांदा आहे काका? बळेगावचा माल आहे, 3311 रुपये गेला. बघू शकता क्वालिटी एकच नंबर आहे कांद्याची. पावती आहे. हा एक बघू शकता, मिडियम साईज मध्ये माल आहे, पण एक सारखा माल आहे सगळा. कांद्याची क्वालिटी बघू शकता, कलर चांगला आहे कांद्याला आणि एक साईज माल सगळा. काय भाव गेला काका?
33.
कुठला कांदा आहे काका? नागड्याचा माल आहे, 3333 रुपये गेला आहे. बघू शकता कांद्याची क्वालिटी. पावती आहे. हा बघू शकता, मिडियम साईज मध्ये एक सारखा माल, थोडा फिकट कलर आहे मालाला आणि मिडियम साईजचा कांदा आहे, बघू शकता. काय भाव गेला बुवा?
3338.
कुठला कांदा भाऊ?
पिंपरी.
पिंपरीचा माल आहे, 3338 रुपये गेला आहे. बघू शकता कांद्याची क्वालिटी. पावती आहे. हा बघू शकता, मोठ्या साईज मध्ये माल आहे, याला पण थोडं फिकटच कलर आहे बघू शकता, पण मोठ्या साईजचा माल आहे सगळा. काय भाव झाला काका? कुठला कांदा आहे काका? भुलेगावचा माल आहे, 3250 रुपये गेला आहे. बघू शकता क्वालिटी कांद्याची. पावती आहे. युट्यूब. बघू शकता, मिडियम साईज मध्ये गोल्टा माल आहे, थोडंसं बुरकट कलर आहे कांद्याला. काय भाव झाला भाऊ?
3231.
कुठला कांदा भाऊ?
पिंपरीचा आहे ना कांदा.
पिंपरीचा माल आहे, 3231 रुपये झाला आहे. बघू शकता कांद्याची क्वालिटी. पावती आहे. हा बघू शकता, एक साईज मध्ये मोठा माल आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता, कलर एकच नंबर आहे कांद्याला. काय भाव झाला काका?
3314.
कुठला कांदा आहे काका?
नाटेगाव.
नाटेगावचा माल आहे, 3314 रुपये गेला आहे. बघू शकता. पावती आहे. हा बघू शकता, एक साईज मध्ये माल आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता, कलर चांगला आहे मालाला आणि एक साईज मध्ये माल आहे. काय भाव झाला काका?
3222.
कुठला कांदा आहे काका? गारखेड्याचा माल आहे, 3222 रुपये झाला आहे. बघू शकता कांद्याची क्वालिटी. पावती आहे. हा बघू शकता, एक साईज मध्ये माल आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता, मिडियम साईजचा कांदा आहे. काय भाव गेला काका?
3236.
कुठला कांदा आहे काका? येवल्यातलाच माल आहे, 3236 रुपये गेला आहे. बघू शकता. पावती आहे. बघू शकता, एक साईज मध्ये माल आहे, आपण थोडंसं याला कलर चांगला आहे बघू शकता आणि एक साईज माल आहे, काही मोठा माल पण मिक्स आहे. काय भाव झाला काका?
3331.
कुठला कांदा आहे काका?
निमगाव.
निमगाव मडचा माल आहे, 3331 रुपये गेला आहे. बघू शकता क्वालिटी जवळून. पावती आहे. हा बघू शकता, एक साईज मध्ये माल आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता, थोडासा गोल्टा मिक्स आहे. काय भाव झाला काका?
3333.
कुठला कांदा आहे काका?
कोटमगावचा आहे.
कोटमगावचा माल आहे, 3330 रुपये झाला आहे. बघू शकता. पावती आहे.
हा बघ शकता, एक साईज मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघ, थोडासा फिकट कलर आहे कांद्याला आणि एक साईज माल आहे सगळा. काय भाव झाला काका?
3320.
कुठला कांदा आहे काका?
अंगणगाव.
अंगणगावचा माल आहे. 3320 रुपये झाला आहे. बघू शकता कांद्याची क्वालिटी बघू शकता. पावती आहे. मोठ्या साईज मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता. कलर एकच नंबर याला पण आणि एक साईज माल आहे. काय भाव झाला काका?
75 गेला.
कुठला कांदा आहे काका?
नाटक वापस आहे घोरपडी.
नाटेगावचा माल आहे. 3375 रुपये गेला. बघू शकता, एकदम टॉप क्वालिटी. पावती आहे. हा बघू शकता, एक साईज मध्ये माल आहे, पण याला पण फिकटच कलर बघू शकता, मिडियम साईजचा आणि काही सफेद कलरचा कांदा मिक्स बघू शकता. काय भाव झाला काका? कुठला कांदा आहे काका? नांदूरचा माल आहे. 3276 रुपये झाला आहे. बघू शकता. पावती आहे. हा बघू शकता, थोडासा बुरकट कलर मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, मिडियम साईजचा आहे. काय भाव गेला काका?
3257.
कुठला कांदा आहे काका? राजापूरचा माल आहे. 3257 रुपये गेला आहे. बघू शकता कांद्याची क्वालिटी. पावती आहे. हा बघू शकता, बुरकट गोल्टी. गोल्टीची क्वालिटी बघू सगळी बुरकट कलर आहे. काय भाव गेली काका ही गोल्टी?
2691.
कुठला कांदा काका?
सावरगाव.
सावरगावची गोल्टी 2691 गेलेली बघू शकता. पावती आहे. हा बघू शकता, मोठ्या साईज मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता. कलर चांगला आहे कांद्याला आणि एक साईज माल आहे सगळा. काय भाव झाला काका?
3274.
कुठला कांदा आहे काका?
चिचुंडी.
चिचुंडीचा माल आहे. 3274 रुपये झालेला बघू शकता. पावती आहे. ही बघ शकता, खादड गोल्टी. गोल्टीची क्वालिटी बघू शकता, सगळी खाद आहे. काय भाव झाली काका ही?
2175.
कुठली कांदी आहे काका ही? बाबुळगावचा कांदा आहे. 2175 रुपये गेली बघू शकता. खाद आहे गोल्टी. पावती आहे. हा बघू शकता, एक साईज मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता. कलर चांगला आहे आणि मिडियम साईजचा कांदा बघू शकता. काय भाव झाला काका? कुठला कांदा आहे काका? येवल्यातलाच कांदा आहे. 3301 रुपये गेला बघू शकता. पावती आहे. हा बघू शकता, मोठ्या साईज मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता. कलर एकच नंबर आहे आणि एकदम टॉप क्वालिटी माल आहे. काय भाव झाला काका?
3818.
कुठला कांदा आहे?
हा चिचुंडीचा आहे.
चिचुंडीचा कांदा आहे. 3308 रुपये झालेला आहे. बघू शकता कांद्याची क्वालिटी. पावती आहे. हा बघू शकता, मोठ्या साईज मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता. फिकट कलरचा माल काही मिक्स आहे बघू शकता आणि एक सारखा माल आहे सगळा. काय भाव झाला काका?
3138 गेला.
कुठला कांदा आहे काका?
कोळंब.
कोळंबचा माल 3138 रुपये गेला आहे. बघू शकता. पावती आहे.